पण काही लोक पुन्हा म्हणत होते यांची हवा संपली, मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त काय हे पुन्हा दाखवून देऊन जे म्हणतील हवा संपली तर त्याच्या बुडाखालची हवा पुरी संपून टाकणार.
तुमची हवा संपली उद्या बैठक बघून हे समजा तुम्ही, तुम्हाला इशारा आहे.
आता हे मराठा सेवक हे काय सिस्टीम आहे? आता प्राथमिक टप्प्यावर मराठवाड्याची ही बैठक होती, कोणाच्या हाताला कसं काम देता येईल या या गोष्टीवरही मनोजदादा चिंतन करत आहे. प्रत्येक गावागावात, वाड्या वस्त्यांमध्ये, गल्ल्या गल्ल्यामध्ये संस्थापक झालेले, ज्याच्या मागे चार पाच लोक आले की ते लगेच नवीन एक संघटना करणार, चार दोन मराठे फोडणार.
हवा संपली त्यांना एकदा येऊन बघावा ना. नुसती बैठक सांगितली.
सर्वांना जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण मराठवाड्याची ही मराठा सेवकांची बैठक बोलवली होती. आता हे मराठा सेवक हे काय सिस्टीम आहे ही लोकांना माहीत नव्हती, पण मनोजदादांनी प्रत्येक तालुक्या तालुक्यातून जिल्ह्यातून काही लोक बोलवले होते ज्यांना मराठा सेवकाची आपल्याला जबाबदारी द्यायची. प्रत्येक गावागावात, तालुक्या तालुक्यात, सर्कलमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, प्रत्येक ठिकाणी. कारण वेळोवेळी असं झालं की या जिल्ह्याच्या बांधवाला जर दुसऱ्या जिल्ह्यात अडचण आली तर त्या ठिकाणी आपले सेवक त्या ठिकाणी धावून गेले पाहिजे. पण त्या सेवक जे निवडीची प्रक्रिया आहे त्यामध्ये मनोजदादांनी एक प्रोटोकॉल ठेवलेला आहे. कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही आणि कुठल्याही संघटनेशी निगडीत नसलेला व्यक्ती निष्काम सेवा म्हणजे मोफत आपल्या समाज बांधवांपर्यंत अडीअडचणी सोडवण्यासाठी सेवकांची मनोजदादांनी निवड केलेली आहे. आता प्राथमिक टप्प्यावर मराठवाड्याची ही बैठक होती. आता पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल आणि कोकण ही सर्व सर्व तयारी आता चालू केलेली आहे. आणि मनोजदादा प्रत्येक ठिकाणी एक मजबूत संघटन बांधणी करत आहे. म्हणजे आज जर आमचा मराठवाड्याचा व्यक्ती पुणे मुंबईला जर गेला तर त्या ठिकाणी प्रत्येक त्या एरियाचं फक्त त्यांनी नाव सांगायचं, त्या ठिकाणी त्वरित मदत मिळाली पाहिजे. यातून रोजगारही निर्मिती झाली पाहिजे, उद्योग व्यवसाय वाढले पाहिजे, या लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, उद्योजक घडले पाहिजे, अशी एक सिस्टीम मनोजदादांनी चालू केलेली आहे. आणि सहा जूनला मनोजदादा या सर्व गोष्टी सांगणार आहे. आणि आता मराठवाड्याची झाली, आता पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश आणि कोकणची दादा बैठक बोलवणार आहे आणि सर्वांशी चर्चा करणार आहे. आणि हे जे सेवक आलेले, सगळ्यांच्या मनात काय भावना आहे, काय जाणू समाजाच्या मनात काय चाललंय, काय करायला पाहिजे, या सगळ्या भावना मनोजदादांनी आता सगळ्यांना विचारल्या.
काही जण म्हणत होते की आता हवा संपली, आता कोणी पाठीमागे राहिलं नाही. आज तर या ठिकाणी भरपूर
अशा हवा हवा करूनच बऱ्याच जणांनी हे केलेले. चौदा ऑक्टोबर ची सभा आम्ही सगळ्यांनी बघितली. लेकरा बाळ असेल, बैलगाड्या असेल, ट्रॅक्टर असेल, जेसीबी असेल, छोटा हत्ती असेल, सगळं घेऊन आलो. पण काही लोक पुन्हा म्हणत होते यांची हवा संपली. त्यानंतर मुंबईला आम्ही धडकलो, मुंबईला सगळ्यांनी हवा बघितली. त्यानंतर पुन्हा म्हणे हवा संपली, पुन्हा नारायणगडावर सगळ्यांनी दाखवली. आता आम्ही हवा नाही तर आम्ही आता आम्ही फाउंडेशन मजबूत करण्यासाठी मनोज दादांनी हे विडा उचललेला आहे. आणि निष्काम सेवा करणारे एक टीम तयार केल्यानंतर मनोज दादांनी सांगितलं आता सध्या उन्हाळ्याचा पिरियड आहे, ऊन जास्त आहे, मुंबईला तर जायचंय. प्रत्येकाची भावना ही आहे की आता चलो मुंबई, पुन्हा एकदा मुंबईला जायचंय. पण मनोज दादांनी सांगली सांगितलं अगोदर बांधणी आणि मग चलो मुंबई. काय झालेलं आहे की आमचे आता हे आरक्षणाचा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत आपल्या कुठं कुठं किती किती संस्था आहे, हे उद्योग निर्मिती म्हणजे जे बेरोजगार आहे त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, नवनवीन उद्योग घडले पाहिजे. मग जे उद्योजक आपले मराठा समाजातले आहे त्यांच्याशी चर्चा करून त्या त्या ठिकाणी किती जागा अवेलेबल होतील, कोणाच्या हाताला कसं काम देता येईल, या या गोष्टीवरही मनोजदादा चिंतन करत आहे. आणि योगायोग असा आहे की मनोजदादाची तब्येत अत्यंत बिकट झालेली आहे, पण डॉक्टरनी त्यांना आरामाचा सल्ला दिलेला आहे आणि त्या आरामाचा सल्ल्याचा सदुपयोग मनोजदादा अशा पद्धतीने म्हणजे प्रत्येक गावागावात तालुक्या तालुक्यातून लोक बोलून त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्यासाठी सेवक नियमून देऊन म्हणजे. आणि मनोजदादाची एक विनंती आहे की मला महिना दोन महिने तुम्ही अवधी द्या, मी पूर्ण बांधणी करतो आणि मी फ्रे मी फिट होतो आणि मग पुन्हा मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त काय आहे हे पुन्हा दाखवून देऊन जे म्हणते ना हवा संपली तर त्याच्या बुडाखालची हवा पुरी संपवून टाकणार, ही तुम्हाला शंभर टक्के खात्रीनं सांगतो.
जो मराठा सेवक असणार आहे त्याचं कार्य काय असणार?
मराठा सेवक म्हणजे स्वतः मनोज जरांगे पाटील हेही मराठा सेवक आहेत. इथं आलेला प्रत्येक व्यक्ती मराठा सेवक आहे, पण त्या सेवकामध्ये असं असतं की ज्याला ज्या ज्या ठिकाणी अडीअडचणीला वेळोवेळी धावून जाता येईल एक जिम्मेदार व्यक्ती द्यायचा, तो कुठलाही तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, शाखा प्रमुख काहीच नाही, संस्थापक नाही, काही नाही, काही नाही. कारण असं झालेलं आहे प्रत्येक गावागावात वाड्या वस्त्यांमध्ये गल्ल्या गल्ल्यामध्ये संस्थापक झालेले, ज्याच्या मागे चार पाच लोक आले की ते लगेच नवीन एक संघटना करणार, चार दोन मराठे फोडणार, तर ती संकल्पना आता दूर झालेली आहे. तुम्ही कुठल्याही पक्षाचे कुठल्याही संघटनेचे असा सेवक म्हणून जर काम करायचं असेल तर सगळे पद राजीनामा द्यायचा, आणि जर तुम्हाला राजकारणात काम करायचं असेल, संघटनेत काम करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण आमचा सेवक हा कुठल्याही पक्षाच्या बांध दावणीला बांधलेला जाणार नाही असं मनोजदादाने स्पष्ट सांगितलेलं आहे.
सर्वांना मानाचा जय शिवराय. आम्ही छत्रपती संभाजीनगर गंगापूर तालुक्यातून पखोरा या गावातून आलेलो आहे. दादाची संकल्पना आतापर्यंत कुणी अशी संकल्पना मांडली नाही, आमच्या समाजाला वाली नव्हतं. आज दादांनी जी संकल्पना मांडली, तळागाळातील समाज बांधव कसे एकामेकास जोडले जातील, तळागाळातील समाजाच्या काय अडचणी आहे या सोडवण्यासाठी सेवक दादांनी सांगितलं, मी स्वतः सेवक, तुम्ही सेवक. समाज निर्व्यसनी घडवायचा. दादांनी सांगितलं सेवक माझा कुठेही व्यसनी नाही पाहिजे, कोणत्याही पक्षाशी बांधलेला नसला पाहिजे, कोणत्याही संघटनेशी बांधलेला नसला पाहिजे. मागं असेल आजपासून ज्याला सेवक व्हायचं त्यांनी तू कुठल्याही पक्षाचं संघटनेचं काम करायचं नाही, फक्त सेवक म्हणून. सेवक म्हणजे असं नाही का त्यांनी लोकांना आदेश करायचे, नेता नाही, सेवक. दादांनी सांगितलं मी स्वतः सेवक आहे समाजाचा, तुम्ही मी समाजाचे सेवक म्हणून काम करा. तर दादांनी सांगितलं इथून पुढे येणाऱ्या काळात माझ्या समाजाला कुठेही अडचण असेल, वाड्या वस्तीवर, तालुक्यात, जिल्ह्यात, बोळीत, गल्लीत, तर ती एका सेकंदाच्या अंतरानं सुटली पाहिजे. तर ती अडचण सोडवण्याचं काम मनापासून दादा करताय. आणि दादानी दादा एवढे आजारी असताना डॉक्टरनी त्यांना आरामाचा सल्ला दिलाय, तरीही दादा जीवाची उपोषण करून करून चाळणी झाली. मी दादासोबत पंधरा वर्षापासून आहे, उप जवळपास चाळीस पन्नास उपोषण झाले दादांचे. हालाकीच्या परिस्थितीतून मार्ग काढत आज समाजाचे समाजसेवक म्हणून दादांनी सांगितलं, माझ्यासारखे प्रत्येक गावात सेवक झाले पाहिजे. हे सेवक मराठवाडा बॉडीवर जातील, मराठा मराठवाडा सेवक म्हणून काम करतील. खाली प्रत्येक गावात पुन्हा सेवक. दादाची बांधणी दादाच्या डोक्याला किंवा दादाची दूरदृष्टीला कोणीही चॅलेंज देऊ शकत नाही. जो कोणी म्हणते ना हरामखोर हवा संपली, त्यांना एकदा येऊन बघावा ना. आज नुसती बैठक सांगितली तर हजारों लोक येतात, ते काही गाड्या पाठवून आलेले लोक नाही. तुमची हवा संपली बैठक बघून हे समजा तुम्ही, तुम्हाला इशारा आहे. अजून तर मुंबईला जायचं, मुंबईला उन्हाळा उन्हाळा ऊन पडलेलं आहे, दादा प्रत्येकाचा विचार करतात. त्यामुळे मुंबईचा निर्णय सर्व बांधव म्हणतो ते मुंबईचा निर्णय घ्या, तुम्हाला समजेल दादाची हवा काय असते. तुम्ही बघितलेलं याच्या अगोदरही दादाची हवा संपली आहे, तुम्ही डोक्यातून काढून टाका, दादाची हवा कधीच संपणार नाही.